वक्रतुंड महाकाय.
नमस्कार, मी अंतरा, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आमच्या सखाराम नगर गणेश उत्सव मंडळामध्ये माझ्या मैत्रिणी आणि मी मंगळागौर सादर केली होती. आम्ही इथल्याच रहिवासी आहोत आणि ही मंगळागौर आम्ही सादर केली होती. तर मंडळी, याचे तिन्ही एपिसोड मी तुमच्यासाठी आणलेले आहेत आणि हे तुम्ही नक्की जाऊन बघा Antara home vlog या चॅनलवरती. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. हे तिन्ही एपिसोड तुमच्यासाठी आलेले आहेत, खास मंगळागौर महिलांसाठी आहे ते. आणि खूप छान असा प्रोग्राम झाला होता. प्रेक्षकांनी खूप प्रतिसाद दिला होता आम्हाला या प्रोग्रामसाठी. तर तुम्हाला हे नक्की व्हिडिओ आवडतील. मंडळी, भेटूयात या व्हिडिओमध्ये. चला तर मग.
करून खूप दमले आहेत, थकले आहेत, पण आता त्यांना एक हटका अगदी धडाकेबाज परफॉर्मन्स करायचा आहे. तुम्हाला आवडेल पाहायला तो परफॉर्मन्स? जरा आवाज कमी आला मला. जसा आवाज आला, आता या परफॉर्मन्ससाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा.
काठपदरी साडी ग पैंजण हे पायामंदी, नथ कशी शोभे हिच्या नाकी ग, काजळ हे डोळ्यामंदी, हिरव्या हाती बांगड्या, मराठमोळी बया सजली ग.
माझे बाय तू टेन्शन घेतस काय, माझे बाय थोडं रिलॅक्स होशील काय, संसाराचं प्रेशर थोडं दूर लोट तू, कामा धंद्याचं हे दडपण इसर जरा तू, ए थोडा वेळ काढून जगना स्वतःसाठी तू ग, बेधुंद होऊन बया थिरक जरा तू, इसरून साऱ्या जगाला सैर भैर नाचो नाच गो बया, थोडं मराठमोळ नाचो नाच गो बया, दिल खोलून आज तू नाचो नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच. इडा पिडा दूर होऊ दे माझे माय ग, सुख तुला सार मिळू दे, ए संसाराची एस माऊली बलांडून ये तू, भरारी तू गगना मंदी घे. ए, आता लाजू नको, तुझी मेहनत जगाला पटवून दे, माघार घेऊ नको, तुझी ताकद साऱ्यांना दाखवून दे. वळख स्वतःला जरा कर अभिमान, सिद्ध कर स्वतःला तू लावून जान. ओ नाच गो बया, जोर मोरठ मोळ नाच, ओ नाच गो बया, ओ दिल खोलून आज तू नाच, ओ नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
हे सखी ग मैत्रिणी, घालू फुबाई फुगडी, पदर कमरला खोचूनी पिंगा खेळू चल बाई. सखी ग मैत्रिणी, घालू फुबाई फुगडी, पदर कमरला खोचूनी पिंगा खेळू चल बाई. नवरोबा आहेत माडीवरी, सासूबाई बसल्यात दारावरी, अग नणंद आली माहेरी, करायची आहेत धुणी भांडी, येळ झाली या रांधायची, अग ग बया नाचू मी कशी, चिंता पोरा बाळाची, अग ग बया नाचू मी कशी. थोडा येळ काढून तू स्वतःसाठी नाच, अग ग संसाराचं वच बया इसरून तू नाच, हे नाच गो बया, थोडं मराठमोळ नाच, नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच, नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
करायचं का वन्स मोर? दमतील त्या आणि जाऊन बसतील समुद्र किनाऱ्यावर, येणारच नाहीत लवकर. मग पुढचा कार्यक्रम व्हायला पाहिजे ना आपला. हा, पण मी मगाचपासून शोधते या बाया गेल्या कुठे? एवढ्या मंगळागौर करून दमल्या, कोळी नृत्य करून दमल्या, तुमच्यामध्ये नाही ना आले प्रेक्षकांमध्ये कोणी?
आलो आलो, अहो चला लवकर.
हा, वाटलंच मला, थोडासा आराम करायला यांना मिळाला की लगेच गेल्या खुर्चीवर बसायला. या या, चला लवकर लवकर, पुढे कार्यक्रम आपल्याला करायचा आहे ग.
या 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 लवकर. हो,
मग या ना लवकर.
या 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 लवकर.
सपना, अंतरा, पटापट या.
या नुसते आवरतच बसतात, यांचं काय कधी संपतच नाही.
काय ग, आवरा पटापट आणि या ना.
या लवकर. करायचंय की नाही कार्यक्रम पुढे सुरुवात? हो हो, करायचंय ना. या लवकर. आया जन्मबाईचा जन्मबाईचा कंटाळा आलाय नुसता. नुसते काम, फारच बाई कंटाळा आलाय. कितीही काम ना, बाप रे, काय आहे जन्म बाईचा पेट जा कामावरून या.
शेवटी जन्मच तो बाईचाच.
हो ना, कंटाळा आलाय या बाईच्या.
अगं काय तुम्ही जन्म बाईचा जन्म बाईचा करताय? एवढं आयुष्य छान देवाने दिलंय आपल्याला, छानपैकी आपण नृत्य पण सादर करतोय, छानपैकी लोकांची करमणूकही होते आणि आपल्याला आपली एवढी सृष्टी निर्माण. बघा आता ही काय म्हणते, आम्ही छान तयारी करून सुद्धा आलोय, मग हे कार्यक्रमासाठी आलेले यांच्यासाठी टाळ्या नको व्हायला? आणि तरी म्हणतात जन्मबाईचा जन्मबाईचा, कंटाळा आला या जन्मबाईचा. हा चला या सख्यांना थोडंसं आता आपण रिलॅक्स होण्यासाठी नृत्य सहज घेणारच आहोत. यत्र नारी अस्तुं पूज्यते भ्रमन्ते तत्र देवता. ही आपली भारतीय संस्कृती. अहो पण ही भारतीय संस्कृती अडकली कुठे माहितीये? अगदी भारतीय परंपरेच्या शृंखलेत अडकली, म्हणून यांना ना जन्मबाईचा जन्मबाईचा करत राहतात आणि यांना कंटाळा येतोय. पण ही शृंखला आपण आता तोडली पाहिजे. खूप झालं, चूल आणि मूल, ऑफिस, हे ते या गोष्टीपासून आपण आता रिलॅक्स झालं पाहिजे. स्त्री पण एक मानव आहे हो. मानवी संकल्पना ज्यावर आधारित आहे ती म्हणजे स्त्री पुरुषांचं अस्तित्व. मग त्या स्त्रीला सुद्धा आयुष्य आहे की आता तिने जर तुडवली तर ती नागिण होते, पण डिवचली तर वाघीण होते आणि तीच तान्याभराची नीच सुद्धा असते हो. कडाडली तर वीज सुद्धा होते आणि तिच्याच गर्भात साऱ्या देशाचं साऱ्या जगाचं बीज असतं. खरंच नशिबान आहे जे मायबाप ज्यांच्या उदरी जन्माला आली मुलगी, याच मायबाबांची वाघीण आज प्रत्येक क्षेत्रात उंच भरारी घेत आहे, उंच भरारी घेत आहे. मराठी माती, मराठी संस्कृती, गर्व आहे मराठी भूमीत जन्मलेल्याचा. आणि माय ही सांगेल अर्थ मायेचा, अर्थ मायेचा, अर्थ मायेचा. आपल्या समोर एक हृदयस्पर्शी छानसं गाणं घेऊन येत आहोत, जन्म बाईचा, जन्म बाईचा, जन्म बाईचा.
अरे संसार संसार,
जसा तवा चुल्ह्यावर,
जसा तवा चुल्ह्यावर,
आधी हाताला चटके,
आधी हाताला चटके,
तेव्हा मिळते भाकर.
तेव्हा मिळते भाकर.
अरे संसार संसार.
अरे संसार संसार.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, धमधमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय मी झाले, का तुला सखले नाहणे आले, माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. चांदण्याचा फूल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरेना माझा आशय. तबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
स्त्री ही एक आई आहे, ती एक बहीण आहे, ती मुलगी आहे, ती एक अर्धांगिनी आहे, ती एक शक्ती आहे. सृष्टी निर्मात्याचाही जिच्यावर विशेष आशीर्वाद आहे, जिथे महादेवानेही अर्धनारीश्वराच्या रूपात तिचे अस्तित्व दाखविले आहे, जिथे विठुरायालाही रुक्मिणीशिवाय संसार पेलता आला नाही, मग त्या स्त्रीशिवाय हे जग, हा संसार, ही सृष्टी चालेल का?
ग साजने, साजने. पुण्य गावाची पुण्य नावाची पुण्य राज्याची तू ग राणी ग. आली ठुमकत नार लचकत, आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत हिरव्या राणी. आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत हिरव्या राणी. आली ठुम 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 ठुमकत नार लचक लचक लचकत, आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत हिरव्या राणी.